KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा. भारतीय स्वातंत्र्य दिन उत्साहात शहरात विविध ठिकाणी ध्वजारोहण, विविध उपक्रमाने स्वातंत्र्य दिन साजरा. मुरुम, तारीख 15 ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त मुरुम शहरातील पोलीस स्टेशन येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दहिफळे यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडला. यावेळी पोलीस, होमगार्ड कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिभा निकेतन विद्यालयात शरण पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण कार्यक्रम थाटात संपन्न झाला. या प्रसंगी विद्यार्थ्यांना सायकल वाटप व बक्षीस वितरण, माजी सैनिकांचा सत्कार कार्यक्रम पार पडला. यावेळी नगर शिक्षण विकास मंडळ संस्थेचे सचिव व्यंकटराव जाधव, माजी उपनगर नगराध्यक्ष श्रीकांत बेंडकाळे, माजी नगरसेवक सुरेश शेळके, गणेश अंबर, मुख्याध्यापक उल्हास गुरगुरे आदीसह आजी माजी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी विविध महापुरुषांचे वेशभूषा परिधान केले होते.
जवाहरलाल नेहरू की जय! स्वातंत्र्य दिन, स्वातंत्र्य दिन, वंदे वंदे. Parade south parade.
Jadhav sir, Murum नगरीतील विविध संस्थेचे पदाधिकारी, माजी मुख्याध्यापक, माजी सैनिक, नागरिक, बंधू भगिनी, प्राध्यापक, विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक. माजी सैनिकांचं कौतुक व्हावं, गौरव. आपण खऱ्या अर्थाने जे देशामध्ये सुरक्षित आहोत ते सैनिकामुळेच. अशी देशसेवा करण्याचं सौभाग्य लाभलेले आपल्या मुरुम नगरीचे सैनिकांचा सत्कार शरणभाई यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होणार आहे. तर सर्वप्रथम मी माजी सैनिक बसवराजजी होडले यांना विनंती करतो.
तुम्हाला फक्त घोषणाला मोठ्या आवाजात प्रतिसाद द्यायचा आहे. राष्ट्र झाल्यानंतर महाराष्ट्र राज्यगीत होईल. त्यावेळेस घोषणा झाल्यानंतर महाराष्ट्र राज्यगीत होईल. त्यावेळेस आपल्याला सावधानच्या स्थितीमध्ये उभं राहायचं आहे.
KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा.